SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता: घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, 1568, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
राज्यात लॉकडाऊनचा काळ 31 मे पर्यंत करण्यात आला असून सिन्नर शहरात कोरोना विषाणूचे गांभीर्य नसल्याने शहरातील विविध भागात पुन्हा भाजी बाजार, फळ बाजार भरवून गर्दी करण्यास सुरुवात केली असून ही बाब सिन्नर नगरपालिका प्रशासनास समजताच त्यांनी संपूर्ण गावातील फळ विक्रेते व भाजी विक्रेत्यांना आडवा फाटा येथील भाजी बाजारातच विक्री करण्याचे आवाहन केले. कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर दिवसागणिक प्रशासनाच्या निर्णयांमध्ये बदल होत असून लागू झालेले नियम सिन्नरकरांपर्यंत योग्यरित्या योग्य वेळी पोहोचत नसल्याने संभ्रम अवस्था पसरली आहे. त्यामुळे असंख्य भाजी विक्रेत्यांनी स्वतःच ठिकठिकाणच्या गर्दीच्या ठिकाणची निवड करत छोटे छोटे भाजी व फळ बाजार भरवण्यास सुरुवात केल्याने शहरात पुन्हा एकदा गर्दीचे प्रमाण वाढले आहे. त्यातच लॉकडाऊनचा काळ आणखी वाढल्याने जबाबदारी देखील आणखी वाढली आहे. म्हणून सिन्नर नगरपालिकेतील कर्मचारी वर्गाने शहरात गस्त घालून नवापूल भागातील फळ विक्रेते तसेच इतर गाड्यांवर व्यवसाय करणाऱ्यांना समज देऊन दुकाने हलवण्यास सांगितले आहे. तसेच गंगावेस बाहेरील भैरवनाथ सोसायटी परिसरातील भाजी बाजार तसेच फळ बाजारही आडवाफाटा भागात हलवण्यासंदर्भात विक्रेत्यांना समज देण्यात येऊन हे दुकाने बंद करण्यासाठी आवाहन करण्यात आले. तसेच या भागात गर्दी करू नये असे आवाहन करण्यात आले. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
नमस्कार, मी दीपक भाटजिरे, सिन्नर नगर परिषदेच्या वतीने नागरिकांना विनंती करू इच्छितो, तसेच व्यापारी वर्गांना पण विनंती करू इच्छितो की 17 मेपर्यंत लॉकडाऊन होतं आणि चौथं लॉकडाऊन 18 मेपासून ते 31 मेपर्यंत जाहीर झाल्याने शासनाने निर्देश दिल्याप्रमाणे सिन्नरकरांनी तसेच मान्य मुख्याधिकारी, मान्य तहसीलदार साहेब यांनी वंजारी समाज ग्राउंड आडवा फाटा येथे भाजी मंडई हलविण्याकरता नागरिकांना व व्यापाऱ्यांना विनंती केलेली आहे. तरी नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी सहकार्य करावं व एक वेगवेगळ्या ठिकाणी बसून गर्दी करू नये किंवा त्याच्यामुळे कोरोना वाढेल अशी सद्यस्थिती निर्माण होत आहे असे निदर्शनास येत असल्यामुळे सिन्नर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी गल्लोगल्ली जाऊन ज्या ज्या ठिकाणी भाजी मंडीचे गाडे लागलेले आहेत ते गाडे उठवून वंजारी समाज या ग्राउंडवर जाण्यासाठी विनंती केलेली आहे. तरी नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती.